प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करावा क्षत्रिय भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचप्रमाणे अहिल्याबाई होळकर यांच्याही प्रतिमेला या ठिकाणी कुणाडमध्ये जवळचा देशाभिमान ज्यांनी जागृत केला कुणा सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांना कर्तृत्वाचा मुजरा करून कर्तृत्वाचा वारसा संपूर्ण देशभर अतिशय सक्षमपणे संपूर्ण देशभर नेत असलेले आमच्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं लोक जिवंत ठेवलं नव्हे ते म्हणतात सांगतेचं रूपांतर झालं त्याची कोटीचा निधी या धावणी तालुक्यात टाकून आपली कारकीर्दैविक अर्पण करूया आणि कार्यक्रम आपल्यानंतर पुढे सुरू करूया गेल्या पाच वर्षापूर्वी निवडणुकीला आल्या होत्या ते दहा वर्ष कधी नाही फिरले आता फिरले म्हणायला लावलं म्हणा ते आपण ठरवाव अहो कुठल्या तोंडाने तुम्ही काल मिरवणूक काढली मी जाहीरपणे तुम्हाला आव्हान करतो जर तुम्ही या ठिकाणी स्वतःला छत्रपती म्हणता तर तुम्ही कशाला या जावलीच्या जा जनतेकडनं तुम्ही पैसे शिक्षा ठेवलंय अहो तुम्ही म्हणता माझी स्टाईल आहे माझं हे आहे माझ ते आहे अहो तुमचं उत्पन्न किती आहे एवढं उत्पन्न असून देखील पण तुम्ही जर जावणीच्या जनतेला जर त्या शिक्ष्यामधून मोबत मुगत, मुक्त करू शकत नाही तर तुम्ही कसले खासदार आहात आपली खासदार ती असल्यापेक्षा नसलेली परवडली त्यात का आपल्या शिवशैनेचे असणाऱ्या खासदाराचं नाव वरती आहे साताराच्या खासदाराचं नाव खालून वरती आहे हे मी बोलत नाही हा अहवाल बोलतो मी काय अजून खासदार झालो नाही मी पण निकालाचीच वाट बघतोय परंतु जो पेपरमध्ये येतं माहिती कायद्याच्या अधिकाऱ्याखाली वरचं नाव येतं मधलं नाव येतं आमच्या सातारच्या खासदारचं खालून नाव त्या ठिकाणी वाईट वाटतं शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलाला त्या ठिकाणी वरून मार्क्स मिळतो तर खालच्या एखाद्या असणाऱ्या ढ मुलाला खालून मार्क्स त्या ठिकाणी मिळतो वाईट वाटतं आज आमच्या या जावली खोऱ्यामधील असणाऱ्या आमचं आन बाण आणि शान आम्ही छत्रपती म्हणतो आज आमच्या मावळ्यांना जर छत्रपतींचं नाव घेतलं तर म्हणतात पण हो छत्रपती मुत्रपती काम लिहिले मुलांच्या समोर कॉलर टाईट करून अशी दाखवतात अशी कॉलर वरती करतात हे आमचं खासदार आमच्या खासदारांनी ज्यांनी स्वतःच्या घराण्यामध्ये छत्रपतींचं वारसदार म्हणून तुम्ही म्हटलं जातो हो। त्या वारसदारांनी या ठिकाणी देशाच्या स्तरा पार्लिमेंट हलवलं पाहिजे या मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये धाड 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 बोललं गेलं पाहिजे का बेचाळीस असणाऱ्या तरुणांना आत्महत्या करावी लागली का महाराष्ट्रामध्ये नसता मराठा समाजाला यावेळेला रस्त्यावर उचलाय लागलं असतं तर तुम्ही छत्रपती म्हणून खासदार म्हणून जर मध्ये बोलला असता पण बोलायला बोला वेळ कुठे बोलायला वेळच नाहीये कारण आम्हाला सभागृहामध्ये पोचायला वेळ भेटत नाही रात्रीचा आमचा सगळा कार्यक्रम असतो दिवसाचं आमचे भजनी मंडळ असते मग गाण्याचा रियाज करावा लागतो अहो मी महाराष्ट्र भारतामध्ये कुठलाही खासदार गाणा गाणारा ना, खासदार नाही बघितला आणि आज दुर्भाग्याने मलाही वाईट वाटत मला वाईट यासाठी वाटतं मी चुकले तर मान्य करतो आज दीपक बाब बाबा चुकले तर समजू शकतो घाडगेसर चुकले तर समजू शकतो फार मोठा वारस नाही आम्ही शेवटला कोण आहोत पण ज्या गादीला भारत देश झुकतो त्या गादीचे असणाऱ्या वंशजांनी या ठिकाणी गाणं म्हणावं आणि सरकार आपलंय आपले किती नगरसेव हे माहित नाहीये परंतु ही समोर बसलेली ही जनता ही आपली आहे आपल्या जनतेसाठी आपल्याला काम करणं या ठिकाणी गरजेचं आहे आणि म्हणून माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की या जिल्ह्यामध्ये ज्या दिवशी मी विचार केला त्या दिवशी हे सगळं प्रश्न बघितले आणि म्हणून या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलो तीन आठवड्यामध्ये उमेदवार या ठिकाणी तयार होत नाही परंतु तीन आठवड्यामध्ये जी जनजागृती या सातारा जिल्ह्यामध्ये झालेली आहे मला विश्वास आहे की मी खासदार उदयन राजांचा पराभूत करणार म्हणजे करणारच हा माझा कॉन्फिडन्स का आहे कारण त्यांनी दिलेले शब्द पूर्ण केले नाहीयेत आज जर तुम्ही सात जर शिक्के काढू शकत नाहीये तर अपेक्षा करू नका ती लोक तुम्हाला मतदान करतील ती शिवसेनेच असणार धनुष्य बाणाच त्या ठिकाणी मतदान करतील ह्या मारमार या चौक्यात झालेल्या आहेत ज्यांच्या ज्यांच्या कार्यकर्त्यांनी मारमार बघितले आहेत ज्यांच्या पराभऱ्या परिवाराने मारमाऱ्या बघितलेत ज्यांनी ज्यांनी दगा फटके केले की सगळी माणसं या ठिकाणी धनुष्य बांधायलाच मदत करतील हे जाहीरपणे मला या ठिकाणी वाटले अण्णा वडिलांचा चरणजीव हा सातार जिल्ह्यामधल्या निवडणूक लढवतोय या सातार जिल्ह्यामधला विखुरलेला कामगार विखुरा माणूस हा अण्णा पाटलांनी एकत्र केला स्थापन केली अनेक वेळा बाळासाहेब म्हणायचे अण्णा पाटील मराठी माणसाचं नेतृत्व एका बाजूला करतोय तर शिवसेना मराठी माणसाचं नेतृत्व दुसऱ्या बाजूला करतोय अशा अण्णा पटलांचा मुलगा आपल्या तालुक्यातून उभा आहे अण्णा पाटलांच्या प्रचंड अशा उपकार ह्या जिल्ह्यावर आहेत एका तालुक्यावर नाही जिल्ह्यावर सगळे माथाटी कामगार एकत्र केले शिक्षण बघितलेलं आहे काही बघितलं नाही पण प्रत्येकाचं पोट बघितलं आणि प्रत्येकाचं पोट भरायची सुरुवात झाली हे अण्णा पाटलांचं काम होत म्हणून नरेंद्र पाटील हा त्यांचा मुलगा आहे त्याला मतद्या साताडून लोकांना सांगायची आवश्यकता हो नाही आपण स्वतःहून त्याला मतदान करणं गरजेचं आहे कारण त्यांचे वडिलांचे उपकार आपल्यावर आहेत आणि आपण ते फेटले पाहिजे ही आपल्याला संधी आली मग अशी बॉर्डरवाडी धरण्याचा उल्लेख केला अनेक प्रश्न आहेत खरं हे महाराष्ट्रातले प्रश्न आहे खासदार झाल्यावर त्यांनी आपला फंड देऊन प्रश्न सोडवला पाहिजे हे मता सोबत आहे पण हे जे प्रश्न आहेत हे आमदाराने सोडवले पाहिजे म्हणून आमदार देखील आपल्या पक्षाचा निवडून यायला पाहिजे हे तितकंच म्हणजे मी आपल्या बरोबर फार वेळ उपस्थित राहू शकणार नाही कारण माझी सभा पाठणला आहे आणि पाटणच्या सगळेला जात असताना परंतु याच रस्त्याने जाणारे आपण सगळेजण खूप मोठ्या संख्येने इथे एकत्र आलात मला निरोप मिळाला आणि म्हणून आपलं दर्शन घेण्यासाठी मी इथे आलो माझा आपल्या सगळ्यांना नवरा अभिवादन आहे या परिसरातल्या वेगवेगळ्या समस्यांच्या बाबतीतला उल्लेख सदाभाऊनी केला माझ्यानंतर बोलणारे बाकीचे वक्ते सुद्धा याबद्दल बोलते दगडू दादा आहेत बोंडारवाडी धरणाचा उल्लेख सराभाऊ केला सराभाऊ आपण बोंडारवाडीला तत्वता मान्यता दिली त्याबद्दलचे आदेशही झालेले आहेत लवादाच्या तडाख्यातून बोंडारवाडी बाहेर काढण्याचं काम आपण केलं पिण्याच्या पाण्याचा प्रकल्प म्हणून त्याला तत्वता मंजुरी दिली आणि या कामाला लवकरात लवकर चालनाला दिली जाईल असा मला पूर्ण विश्वास आहे आणि आपल्या सगळ्यांची खूप दिवसांची मागणी जी आहे ती या निमित्ताने पूर्ण होण्याच्या दिशेने चाललेली आहे एक खूप मोठा विषय दादा आणि पाटील साहेब तुम्हाला तुला या भागातला आहे त्याची सगळ्यांच्याकडे नोंद झाली असेल भूविकास बँकेच्या थकबाकीचा एक मुद्दा आहे आणि तो आपल्याला सोडवायचा आहे माझी या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी कृषी मंत्र्यांशी आणि सहकार मंत्र्यांशी चर्चा झाली त्यांनी याच्यामधून मार्ग काढण्याचं मान्य केलंय आणि लवकरात लवकर भूविकास बँकेमधल्या थकबाकीचा जो विषय आहे तो, तो सुद्धा आपण मार्गी लाव एवढं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो मी तपशिलात बोलत नाही परंतु पूर्ण विश्वासाने मी तुम्हाला सांगतो की हाही प्रश्न आपण इथून सोडवणार आहोत आणि तो सोडवण्यासाठी आपल्याला पाटील साहेबांची भरपूर मदत होणार आहे बाकीचं बोलण्यासारखं भरपूर आहे परंतु मी म्हणालो तसं की माझ्या नंतरचे वक्ते सुद्धा सगळ्या आपल्याशी चर्चा करणार आहेत बोलणार आहेत म्हणून मी आपला अधिक वेळ घेत नाही सगळ्यांना मनापासून नम्रपण एकच विनंती करतो की या ठिकाणी नरेंद्र पाटलांच्या रूपाने आपल्याला एक खंदा आणि खमका कार्यकर्ता उमेदवार म्हणून मिळालेला आहे तळागाळातून वरती येऊन सर्वसामान्य माणसाबरोबर त्याच्या सुखदुःखात सहभागी होऊन काम करणारा कार्यकर्ता हा जेव्हा नेता म्हणून समोर येतो तेव्हा तो खऱ्या अर्थाने जनतेचा प्रश्न सोडवण्यामध्ये यशस्वी होतो चमडूदारा सरकार सारखं उदाहरण आपल्या समोर आहे आणि त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की येत्या तेवीस तारखेला नरेंद्र पाटलाच्या धनुष्यवाण निशाणीवरती त्याच बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आपल्या सातारा जिल्ह्याच्या राजकारणाला एक नवी दिशा सर्वसामान्य माणसाच्या राजकारणाची दिशा द्या एवढंच आवाहन सगळ्यांना पुन्हा एकदा करतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद